देशभरातले सगळे कल हे समान दाखवत आहेत की पुन्हा एकदा तिसऱ्यांदा माननीय नरेंद्रभाई मोदीजी देशाचे पंतप्रधान होणार आहेत. एकही एक्झिट पोल असं दाखवत नाही की यापेक्षा काही वेगळं होणार आहे आणि त्यामुळे एक्झिट पोलवरून काही मतं व्यक्त करणं हे जरी बरोबर नसलं तरी सगळ्या एक्झिट पोलचं एकमत होणं हे सगळ्यात आनंददायी आहे.
राज्याची काय स्थिती असेल?
आणि राज्यामध्ये सुद्धा वेगवेगळे एक्झिट पोल आहेत आणि त्यामुळे त्या एक्झिट पोलमध्ये सुद्धा एक <clears throat> दिशा अशी दिसते की 35च्या पुढे तर नक्की महायुती जाईल.
आपण पालकमंत्री आहात सोलापूर जिल्ह्याचे, मात्र दोन्ही जागा पिछाडीवर दाखवल्या जात आहेत एक्झिट पोलमध्ये आणि सोलापूर.
नाही, असं नाही, म्हणून म्हटलं, म्हणून तर मी सुरुवातीलाच म्हणत होतो की एक्झिट पोलवर म्हणजे अंदाजांवर काही बोलण्यात अर्थ नाही. प्रत्यक्ष निकाल 4 तारखेला दुपारी येतील तेव्हा बोलू.
आशावादी आहेत तुम्ही दोन्ही जागेवरती सोलापूरच्या?
मी पूर्ण आशावादी आहे.
सोलापूर.
मी सोलापूर जिल्ह्याच्या दोन्ही जागांवर पूर्ण आशावादी आहे आणि आशावाद हा शब्द हा एका अर्थाने होईल की नाही अशा अर्थ असतो आणि त्यामुळे मी ठाम आहे.
ओके.
राज्यात ठाकरे, अजितदादांच्या आणि एकनाथ शिंदेच्या जागा कमी दाखवत आहेत, पण भाजपचीच रशी होती, त्यामुळे मित्र पक्षाला कुठे कमी पडतोय असं वाटतंय आपल्या सोबत असणार.
नाही, म्हणून आत्ता असं कुठलंही विश्लेषण करणं बरोबर होणार नाही. माझं ठाम मत असं आहे की जरी आत्ता हे कल दाखवत असले तरीसुद्धा खूप चांगल्या जागा ह्या महायुतीला महाराष्ट्रात मिळणार आहेत आणि त्या मिळाल्यानंतर आपण आता जे प्रश्न विचारत आहात ते प्रश्न हे गैरलागू ठरतील.
ओके.